दोन मित्र विजय आणि रमेश चर्चा करत असतात. आज त्यांच्या चर्चेचा मूळ विषय प्रेम हा असतो. रमेश, अरे विजय, एक एकोणीस वर्षाची मुलगी माझ्या प्रेमात पडली आहे. काय करू काही कळत नाही यार. माझं तर लग्न करून पोरं काढण्याचं वय आहे. या वयात मी तिच्या प्रेमात पडू? तू बोलतोस ते मला आज पटतंय. प्रेमात पडायला वय ही मर्यादा कधीच नसते. कोणत्याही वयाची व्यक्ती कोणाच्याही वयाच्या व्यक्तीच्या प्रेमात पडू शकते. विजय म्हणाला, अरे मग चांगलंच आहे ना. वय ही जर तिची अडचण नसेल तर तू कशाला इतका व्यथित होतोयस, इतका विचार का करतोयस आहेस? रमेश म्हणाला, अरे पण या वयातील मुली अल्लड असतात, लहान मुलांसारख्या वागतात. विजय म्हणाला, नाही, मला नाही वाटत तसे. सगळ्याच तशा नसतात. काही विचाराने प्रगल्भ असतात. सारासार विचार करूनच खास प्रेमात पडलेले असतात. रमेश, तुझ्या कोणी अशी मुलगी प्रेमात पडली आहे का? विजय म्हणाला, नक्की नाही सांगता येणार प्रेमात पडली होती की नाही, पण माझी एक वीस वर्षाची फेसबुक फ्रेंड आहे. कदाचित मी तिला आवडत असणार. एकदा ती बसमध्ये फेसबुकवर माझे फोटो पाहून गालात गोड हसत होती. तिला माहिती नव्हते की मी तिच्या मागच्या सीटवर बसलोय. कदाचित तिचे तिने हे जाणून बुजून केले असावे. तिचे माझ्याकडे पाहून हसणे हे प्रेमाने असेल अथवा उपहासाने ते सांगता येणार नाही. रमेश म्हणाला, मला आता खरं वाटू लागलंय. व लग्नासाठी वय ही काही लग्नासाठी तितकी महत्त्वाची गोष्ट नाही. तुला काय वाटतं विजय? खरं सांगू, माझ्या खऱ्या प्रेमात पडलेली स्त्री वयाने माझ्यापेक्षा खूप लहान असली तरी मी तिच्याशी लग्न करण्यासाठी फार विचार करणार नाही. कारण तो विचार तिने अगोदरच केलेला असेल. तिचा विचार झालेला आहे. याचा अर्थ तिची त्या बाबतीत मानसिक तयारी पूर्ण झालेली आहे. रमेश म्हणाला, मग काय करू? तिच्या बाबतीत पुढे जाऊ का? विजय, जाऊ का म्हणून मला काय विचारतोस? बिनधास्त जा. आपल्यावर मनापासून खरं कर प्रेम करणारी व्यक्ती नशिबाने मिळते. नाही तर हजारांपासून हजारो वर्षांपासून फक्त देहाचेच देहाशीच मिलन होत आहे. एकमेकांच्या शरीराची आग शांत करणे म्हणजे प्रेम नव्हे. प्रेमाचा आणि लग्नाचा तसा काही संबंध नाही. शरीराची आग विझवण्यासाठी एक शरीराची अपेक्षा करणे आणि ते मिळवण्यासाठी अट्टाहास करणे म्हणजे प्रेम नव्हे. प्रेम अमर असते. मग माणसाच्या बाबतीत त्याच्या मृत्यूपर्यंत त्याच्या सतत स्मरणात असेल. जे साठवून त्याच्या मनात सुख, समाधान आणि शांती मिळेल हे ते प्रेम. रमेश म्हणजे म्हणाला, म्हणजे माझ्या तिच्या प्रेमात पडण्यात काहीच पाप नाही, पण कदाचित मला तिच्याशी लग्न नाही करता येणार. विजय म्हणाला, लग्न करून काय होतं? दोन शरीर हा शरीर एकत्र येतात, एकमेकांच्या शरीराची आग शांत करतात. त्या शांत झालेल्या आगीतून आणखीन एक आग जन्माला घालतात. दोन देह मिळून आणखीन एक देह जन्माला घालतात. प्रेम अमर असते. दोघांच्या प्रेमाला मिळून प्रेमाला जन्मास घालतात.
प्रेम नाही. रमेश म्हणाला, विजय, बरोबर आहे तुझं. माझ्या आईबाबांचा प्रेमविवाह झाला आहे, पण मी त्यांच्या प्रेमाची निशाणी आहे असे मला कधीच वाटले नाही. विजय म्हणाला, बहुधा ते कोणालाच वाटत नाही. मुलात मुलं जन्माला येताना ते प्रेमातून नाही, शारीरिक मिळणातून, शरीराच्या भोगातून, त्या भोगातून मिळणाऱ्या तृप्तीतून, त्या तृप्तीतून जन्माला आलेली मुलं हे कोठे असते तृप्त. रमेश म्हणाला, म्हणजे तुझं असं स्पष्ट मत आहे का की आपण ज्याला प्रेम प्रेम म्हणतो, डोक्यावर घेतो ते प्रेम नाहीच? विजय म्हणाला, मी तारुण्यात असताना माझ्या एका मुलीवर खूप प्रेम होते. तिचेही असावे. मी कधी तिला विचारले नाही आणि तिने मला कधीच सांगितले नाही. पण जगाला का कोणास जाणे हे कळले होते. आमच्यात घनिष्ठ मैत्री होती. तुझ्याशिवाय माझे आणि माझ्याशिवाय तिचे पानही हलत नसे. मी प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला तिला सोबत घेऊन जायचो आणि एक शुभेच्छा पत्रक विकत घ्यायचो, पण तिला हे कधीच दिले नाही. तिनेही कधीच मला विचारले नाही कोणाला देणार. हे असेच सात आठ वर्ष चालले. तिच्यासोबत लग्नाची संधी मी नाकारली गेली तेव्हा ती मला कारण वाटली होती. आता नाही वाटत. तिचं लग्न झालं, तिला मुलं झाली, पण आमच्यातील नात्यातील प्रेम आणि गोडवा आजही तसाच आहे. त्यात काडीचाही बदल झालेला नाही. आजही माझ्याशी बोलताना तिचा उत्साह ओसंडून वाहत असतो. माझंही काहीच वेगळं नाही. आमच्या प्रेमाला नातं नव्हतं, पण आमचं प्रेम मात्र तेथेच होतं. ते तेथेच राहणार होतं, कारण ते शारीरिक आकर्षणापलीकडचं होतं. आम्ही दोघं ठरवूनही एकमेकांचा तिरस्कार करू शकत नव्हतो. रमेश म्हणाला, तू नशिबवान आहेस, पण माझ्या आयुष्यात ज्या ज्या आल्या होत्या त्या साऱ्या शारीरिक आकर्षणाच्या भुकेल्या होत्या, भौतिक सुखात गुंतलेल्या होत्या. विजय म्हणाला, आपल्यावर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्याचा भाग होण्यासाठी धडपडत असेल तर आपण फार ताणू नये, जसं मी ताणलं. जगाचा, त्याच्या नियती नियमांचा फार विचार करण्याची काही गरज नसते. रमेश म्हणाला, विजय, खरं सांगतो, मला कोणताही निर्णय घेताना जितका त्रास होत नाही त्यापेक्षा अधिक त्रास लग्नाचा निर्णय घेताना होतो. माझ्या एका मित्राचं वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. तो घटस्फोट घेतोय, कारण त्याचं लग्न त्याच्या ल मनाविरुद्ध आईवडिलांच्या दबावाखाली फक्त वय सरतंय म्हणून झालं होतं. हे असे होण्यापेक्षा प्रेमात पडून लग्न केलेले बरे. मला लग्न न करणे सहन होईल, पण घटस्फोट कल्पना करवत नाहीत. विजय म्हणाला, घटस्फोट झाला तेच बरं झालं. निदान यापुढचं आयुष्य तो आनंदात सुखासमाधाने जगेल. रमेश, मला मुळात एक अनोळखी व्यक्तीशी लग्न करणे, आपले त्या व्यक्तीवर प्रेम नसतानाही कल्पना सहन होत नाही.
लग्न झाल्यावर आपल्या मनात त्या व्यक्तीबद्दल प्रेम निर्माण करणे आणि त्या निर्माण झालेल्या प्रेमातून त्या व्यक्तीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करून मुलांना जन्म देणे आणि आयुष्यभर बायका पोरांवर आपले किती प्रेम आहे हे भासवत जीवन जगत राहणे. एक दिवस आपल्या जोडीदाराने अचानक आपली साथ सोडली, किती भयानक. शेवटी कोणी कोणाचे कोणाचे आयुष्यभर साथ देत नाही. एकटेपणा माणसाचा पिच्छा मरेपर्यंत सोडत नाही. गरीब असो व श्रीमंत, विवाहित असो वा अविवाहित, प्रत्येकाला मरण्यापूर्वी एकटेपण हे भोगावेच लागते. पण त्याचा बाऊ का करायचा? विजय म्हणाला, तेच तर मला कळत नाही. लोक म्हणतात लग्न कर, नाहीतर तुला आयुष्यभर साथ कोण देणार? अरे पण आपण ज्याच्याशी लग्न करतोय ते आपल्याला आयुष्यभर सोडा, किती दिवस, महिने, किती वर्ष साथ देणार आहे हे कोणी सांगू शकते का? प्रेमविवाह करणाराही विवाहानंतर वर्षभरातच कुत्र्या मांजरीसारखे भांडत राहतात. पूर्वी मुलांचा विचार करून लग्ने टाळायची, पण आता तसे होताना दिसत नाही. माझ्या आईबाबांची प्रेमविवाह झाला होता, पण मला त्यांच्यातील प्रेम कधीच दिसलं नाही, जाणवलं नाही. मग लग्नापूर्वीचं त्यांचे प्रेम काय हवेत विरघळून गेलं? नवरा बायकोला पोरं झाली म्हणजे त्यांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे असे म्हणायला काही हरकत नाही. प्रेमावरचा विश्वास उडालेली माणसे म्हणतात, आमचा प्रेमावर विश्वास नाही म्हणून आम्ही ठरवून विवाह केला. प्रेमावर विश्वास ठेवायला अगोदर प्रेम करावं लागतं, हे यांच्यात नसतं. मी माझ्या आजूबाजूला शेकडो तरुण तरुणी पाहिले आहेत ज्यांचे एकमेकांवर सात आठ वर्षापासून प्रेम होते. साऱ्या आणाभाना घेऊन झाल्या होत्या, तरी भौतिक कारणांचा विचार करून दोघे वेगवेगळ्या जोडीदारासोबत संसार करत होते. पण त्या संसारात कोठे होते प्रेम? कोठे होते ते फक्त तडजोड, एक देहाचे दुसऱ्या देहाशी केलेली. रमेश म्हणाला, विजय, तुला आता खरंच वाटत नाही का लग्न करावंसं? विजय, खरं सांगतो, मला माझ्या आयुष्यात लग्न ही गोष्ट कधीच इतकी महत्त्वाची वाटली नव्हती. कारण लग्न करून आपल्याला नष्ट होण्याच्याच गोष्टी मिळतात. आपण त्या गोष्टींच्या प्रेमात नाही, मोहात पडतो. त्या आपल्यापासून दूर गेल्या की आपण दुःखी होतो. लग्न करायला मला आवडेल, पण कोणाशी? ज्या व्यक्तीशी आपण लग्न केल्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील एखादी पोकळी भरून निघून निघत असेल.
जिचा तिला आनंद समाधान मिळत असेल, आपल्यासोबत जगल्यामुळे तिला जगल्यासारखे वाटत असेल, आपल्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण ती मोत्यासारखा टिपत असेल. रमेश म्हणाला, म्हणजे तुला तुझ्या शरीर सुखासाठी लग्न नाही करायचं? विजय म्हणाला, फक्त शरीर सुखासाठी लग्न करायचं असतं तर ते मी कधीच केलं असतं. मला लग्न करायचे पण ते पूर्णत्वासाठी, कोणावरती ओझं होऊन राहण्यासाठी नाही. रमेश, म्हणजे तू तुझ्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीसोबत लग्न करताना कोणत्याच गोष्टींचा विचार करणार नाही? विजय, नाही करणार. माणसाला प्रेमात पडल्यावर भौतिक गोष्टींचा विचार करण्याचा अधिकारच नसतो. प्रेमात पडल्यावर भौतिक गोष्टींचा विचार करणारे प्रेम करत नसतात, फक्त प्रेमाचं नाटक करत असतात. प्रेमात पडून लग्न करूनही दुसऱ्यांच्या मिठीत विसावणारे शेकडो पाहतोय मी माझ्या भोवती आज. रमेश, मला सांग, आपल्या जगण्यासाठी लग्नाची प्रेमाची खरंच गरज असते का? विजय, आपल्याला जगण्यासाठी लग्नाची जितकी गरज नाही पण प्रेमाची आहे. आपल्याशी कोणतेच नाते नसतानाही काही माणसे आपल्याशी फक्त प्रेमाने जोडलेली गेलेली असतात. प्रेम आपण कुत्र्या मांजरावरही करतो, पण त्यांच्याशी लग्न करत नाही. लग्न करण्यासाठी म्हणून आपण जे प्रेम करतो ते प्रेम नसेल, ही एक सोय असते आपल्या शरीराची भूक भागवण्यासाठी केलेली. ती भूक संपली की ते नाटकही प्रेमही संपते क्षणात. रमेश म्हणाला, असं म्हणतात लग्नाच्या गाठी स्वर्गात जुळतात. विजय म्हणाला, त्या जर स्वर्गात जुळत असत्या तर आम्ही खाली पत्रिका, जात, धर्म, वय, उंची, रंग, सामाजिक स्थान, आवडीनिवडी, शिक्षण जुळवत का बसलो असतो? रमेश म्हणाला, आता तू सांग बाबा. विजय, लग्नाच्या गाठी नाही, प्रेमाच्या गाठ्यासाठी स्वर्गात जुळतात. लग्न काय हल्ली कोणाचे कोण कोणाशी होते. कोणीही कोणाच्या खऱ्या प्रेमात पडत नाही. लग्न झाल्यावर जी मुलं जन्माला येतात त्यांना ते उगाच आपले म्हणतात. त्यांचे म्हणावं तसं त्यांचं आपलं असतं. त्यांचे शरीर बनलेले असते. त्यांच्यात असणारा आत्मा तो तरी त्यांचा कोठे असतो? तो त्यांच्याच परमा परमात्म्याने भरलेला असतो. जन्माला आलेले शरीर आपले भोग भोगायला जन्माला आलेले असते. मग त्या शरीराशी आपण संबंध तो इतकाच की आपली शारीरिक वासना त्या जीवाला जन्म घेण्यास फक्त निमित्त मात्र ठरलेली असते. परमात्म्याने ठरविलेले असते. दोन जीवांच्या मिलनाशिवाय तो जीवास जन्माला घालू शकला असता, पण प्रत्येक जीवास जगण्यासाठी रस कायम राहावा म्हणून त्याने ही योजना केली. देहाच्या पलीकडे जाऊन जेव्हा एखादा माणूस सर्व भौतिक सुखांचा त्याग करण्यासाठी तयारी करून जेव्हा माणूस प्रेमात पडतो तेव्हा तो प्रेमात पडलेला असतो. आज मी सरासर पाहतो, आजच्या तरुण तरुणी निर्लज्ज सारखे चार चौघात चुमाचाटी करत फिरत असतात. ते प्रेम नसते. आपल्या प्रियकर मरणाच्या दारात असताना, जी लग्न झालेली नसतानाही त्याच्या उपाशी त्याच्यासाठी उपाशी बसलेली असते आणि तो बरा झाल्यानंतरही त्याच्या आयुष्याची शाश्वती नसतानाही त्याच्याशी लग्न करते, ते खरे प्रेम. पण जग आज या प्रेमात अशा प्रेमाची दखल घेत नाही. नाहीतरी काही प्रेमात पडून लग्न करतात आणि मग इतरांसमोर एकमेकांच्या दुश्मनी गात बसतात. प्रेमात पडणं तर आपल्या प्रेमात पडण्याची जगणे दाखल घ्यायला हवी. तशी ती जगणे घेतली तरच खरे प्रेम. नाहीतरी कुत्री मांजर जे करतात तेच आपण करतो आणि त्यालाच उगाच प्रेम म्हणतो. लग्न करून आपण जो देह मिळवतो तो आपल्याला किती दिवस सोबत देणार आहे हे कोणालाच माहीत नसते. आज आपण प्रेम करण्यासाठी म्हणून जो देह निवडतो त्याचेही काही विशेष नसते. त्यामुळे आपण प्रेमात पडण्यासाठी जो व्यक्ती निवडतो तिच्या काहीतरी खास असायलाच हवे. म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यात प्रेमात पडण्याचा पश्चाताप होत नाही. प्रेमात पडल्याचा पश्चाताप न झालेले आज जगात किती असतील? रमेश म्हणाला, हातावर बो हाताच्या बोटावर मोजण्याइतके असतील. विजय, आज आपण चित्रपट मालिकात ते पाहतो अथवा कादंबऱ्यात जे वाचतो तो प्रेमाचा कल्पनाविश्वास असतो. खरे प्रेम त्याच्या फार पलीकडे असते. आपल्या डोळ्यांसमोर प्रेमाचे प्रतीक म्हणून असणारे लैला मजनू वगैरे काल्पनिक पात्र आहे. पृथ्वीराज चव्हाण आणि संयोगिता, बाजीराव मस्तानी, राधाकृष्ण ही प्रेमाची वास्तवातील उदाहरणे म्हणता येतील. पण आज आपण त्यांच्या खऱ्या प्रेमाचा आदर्श ठेवत नाही. आमच्या डोळ्यासमोर फालतू चित्रपटातील फालतू नायक आमच्या प्रेमाचे आदर्श आहेत. त्यामुळे आज प्रेम उगाच बदनाम झाले आहेत. मुळात प्रेमात पडायला आणि प्रेम करायला एक योग्यता लागते, तीच आज अभावाने दिसते. सारेच भौतिक सुखाचा बटबटलेले आहेत. कोणीतरी कोणाच्या तरी फक्त आठवणीत सुखी असतो, मग त्याला मोहात पाडण्याचा प्रयत्न करते. लग्न म्हणजे प्रेमाचे प्रतीक नव्हे. लग्न म्हणजे प्रेमाचे फळ नव्हे. लग्न म्हणजे मोक्षाचा मार्ग नव्हे. लग्न फक्त एक माध्यम आहे, दोन देहाचं एकत्र आणून आणखीन एक देह निर्माण करणे. आज प्रेम करणारे एकमेकांपासून काही दिवस दूर राहिले की प्रेम हवेत विरघळून जाते. खरे प्रेम तसे नसते, जे काल्पनिक असते. अंतराच्या मर्यादा त्याला नसतात, ते त्या पलीकडे असते. आज भौतिक गोष्टींमुळे कित्येक लोक आपले प्रेम व्यक्त करायला घाबरत असतात. त्यामुळे खरे प्रेम सतत अंधारात राहते आणि खोटे नाटकी प्रेम म्हण म्हणून जगासमोर येते. खरे प्रेम कधीच कोणाच्या अपयशाला कारणीभूत नसते. भौतिक गोष्टींचा विचार करण्यात लोक उगाच आपला वेळ वाया घालवीत असतात. भौतिक गोष्टी किती मिळवल्या तरी त्या सोबत नेता येत नाहीत आणि त्यामुळे मिळालेली ओळख फार टिकत नाही. रमेश म्हणाला, तुझ्या प्रेमाचा अभ्यास भयंकर दिसतोय. विजय म्हणाला, प्रेमात मी बऱ्याचदा पडलो, आजही पडलो आणि भविष्यातही पडत राहीन. पण दुर्दैवाने जिच्या प्रेमात प्रेमळ व्हावं अशी कोणीच भेटली नाही. प्रत्येकाच्या प्रेमाच्या मर्यादा ठरल्या होत्या. माझ्या प्रेमाला मर्यादा कधीच नव्हती. कदाचित माझा जन्म प्रेमात पडण्यासाठी झाला असेल. खरे प्रेम हाच मिक्षाचा मोक्षाचा खरा मार्ग आहे. ज्याच्या हृदयात खरे प्रेम असते त्याच्या हृदयात दया, क्षमा, शांती आणि अहिंसा ही असते. माझे जर एखाद्या व्यक्तीवर खरे प्रेम आहे तर माझ्या हृदयात त्या व्यक्तीबद्दल दया असायलाच हवी. मला त्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत क्षमा करता यायलाच हवे. माझं हृदय त्या व्यक्तीच्या प्रेमात सतत शांत राहायला हवे. त्या व्यक्तीबद्दल माझ्या मनात चुकूनही तिरस्काराची भावना निर्माण होता कामा नये, अर्थात हिंसात्मक विचार येता कामा नये. रमेश, तुझे हे बाकी मला पटले. खरे प्रेम हे असेच असायला हवे. आज प्रेमाबाबतचे माझे विचार अधिक स्पष्ट आणि निर्मळ झाले आहेत. विजय म्हणाला, प्रेम आहे हे मला माहिती आहे, पण भौतिक मोह मला आपल्याकडे आकर्षित करू पाहतात. त्यामुळे खरे प्रेम काय आहे हे स्वतःला पुन्हा पुन्हा स्वतःच्या स्वतःला पटवून देण्याची गरज मलाही भासत आहे. Thanks.